ही बघा, ही वन पीस वाली कोळी बाई.
बांगडा आहे.
भांगडा नाही, भांगडा
बांगडा नाही, बांगडा आहे.
भांगडा डान्स करा, भांगडा डान्स. अरे रेती नको खाऊ, अरे रेती नको खाऊ बेटा, रेती नको खाऊ. कारट लागली तर कसा कर. तर हे विठोबा रुक्माईचं मंदिर आहे. हॅलो, शिवसकाळ मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करतोय. तर तुम्हाला तर माहीतच असेल, सुट्टी होती दोन तीन दिवस, सव्वीस जानेवारी, सत्तावीस आणि अठ्ठावीस. तर आम्ही प्लॅन केला, काल संध्याकाळी निघलो पाच वाजता आणि पहाटे तीन वाजता पोचलो आहे देवगडमध्ये. तर जस्ट उठलो आहे, रात्री झोप नाही झाली व्यवस्थित, डोळे पण तुम्ही बघू शकता. तर उठल्या उठल्या मी तुम्हाला एक देवगडच्या हापूस आंब्याचा एक नजारा दाखवतो. इतका जबरदस्त आंबा आलाय यावर्षी. हे पूर्ण अमराई इकडं आंब्याचा बाग, हे बघा मोठ्या, अजून वाढले नाहीत पूर्ण ते, अजून पंधरा वीस दिवस वाढतील, मग काढणी चालू होईल. पहिला बार आहे हा. इकडे बघा किती गुच्छे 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 लागलेत. तर हे आमचं छोटंसं लॉन आहे, इकडं पण आंबा बागच आहे. तर आम्ही आहे ना त्या बीचवर जाणार आहे, तारा मुंबरी मीठ मुंबरी बीच. तुम्हाला आता झूम करून पण दाखवतो मी. या बीचवर जाणार आहे. तर इथं बीच आहे. तर यावेळेस आंबा एकदम जोरदार येणार आहे मार्केटला. जेवढं उत्पादन जास्त झालं तर लोकांना त्याचा कमी किमतीत मिळतात. नाहीतर मागच्या वर्षी देवगडचा हापूस आंबा खूप महाग होता. इकडून पण जाऊ शकतो, इकडं रस्ता आहे जायला बीचवर डायरेक्ट, पण आम्ही पायी जात नाही, गाडीने जाणार आहोत. तर चला भेटूया मग. शिवांश, शिवांश कुठे आला तू?
शिवांचा पहिला कोकणातला कोकणातली ट्रिप आहे ही. आहे ना शिवांश, तू पहिल्यांदा आला कोकणात? तर याला घेऊन आम्ही जातोय बीचवर.
इकडे बघ, अंकलकडे बघ.
पण पहिले करतो नाश्ता करतो. घावणे घावणे ऑर्डर केलेत, सकाळीच भेटतात घावणे.
कोण बीचवर जाऊ हा पिल्लू?
त्याचे पप्पा येते.
शिवा, हे बघ, इकडे बघ अंकल. अंकल, आम्ही बीचवर चाललोय म्हणा.
तर मित्रांनो आम्ही इथून आहे ना लेफ्ट जातोय. लेफ्टला मीठ मुंबरी तारा मुंबरी आहे. इकडे पवनचक्की आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवली होती पवनचक्की विंडमिल गार्डन. तर आज आम्ही इकडे जाणार आहे तारा मुंबरी मीठ मुंबरीला. तर आज आहे ना ऊन पण तसं कमी आहे आणि फर्स्ट टाइम मी पाहिलं की कोकणात एवढी थंडी आहे. नाहीतर लास्ट टाइम या सीझनमध्ये सगळ्यात जास्त थंडी या दोन तीन दिवसात आहे. पुण्याला पण होती थंडी खूप, घाटात तर खूप थंडी होती. डेंजर नाहीये बीच तो,
खोल नाही आहे जास्त.
हा खोल नाही आणि असे लाटा पण जास्त मोठ्या येत नाही त्या जिथे खाडी आहे तिथे. तर आम्ही तिथेच घेऊन जाणार शिवांशला पण.
शिवांश, कुठे चाललो आपण? भूर चाललो का?
नको नको, राहू दे.
हा बोर्ड आहे इकडे बघा, इकडे आहे ना तारा मुंबरी आहे या साईडला, आणि समोर गेले की तुम्हाला मीठ मुंबरीच्या बीचवर जाता येते. आणि इथे खवळे गणपती, <clears throat> खवळे महागणपती. तर हा गणपती आहे ना एकवीस दिवस बसतो, एकवीस दिवस. महाराष्ट्रातला असा एकच गणपती आहे जो एकवीस दिवस बसतो. तर आता आपण इकडे सरळ जाणार आहे. हा तारा मुंबरी मीठ मुंबरीचा ब्रिज. तर खरंच क्लायमेट खूप छान आहे आज. पाणी एकदम निळशार पाणी आहे, एकदम क्लीन. तर सिंधुदुर्गची खासियत तीच आहे, इकडचे बीच आहेत ना एकदम क्लीन आहेत, समुद्र एकदम स्वच्छ निळेशार. तर हे विठोबा रुक्माईचं मंदिर आहे आणि ते तिकडे आहे ना, तिकडे माझं घर आहे, ती बिल्डिंग दिसते.
इथे पाणी कमी आहे, खाडी आहे ना, इथे पाणी एकदम कमी आहे. संध्याकाळी ओटी असली तर एकदम कमी होऊन जाते. आता बहुतेक भरती असेल. आम्ही तिकडे जाणार त्या त्या साईडला, तिकडं पाणी थोडं संत राहते, जास्त मोठ्या लाटा नाही आहेत. तर चला मग आता बीचवर भेटू. शिवांश, ए शिवांश, चल चलते का तू बीचवर?
हो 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 हो, चला चला.
चलतो का तू बीचवर? चलतो, चला.
मंदिर मंदिर बघ, इथं मंदिर, तिथं मंदिर आणि मंदिर छान
आणि मंदिर पण खूप छान बांधले.
मंदिर खूप आहे तिथं.
मला या मंदिराचा व्ह्यू इतका आवडला ना, हा म्हणजे पाण्यामध्ये बाजूला पूर्ण पाणी आहे, काठावरती मंदिर आहे.
बांधलेच आहे. छान तर आहे, छान तर आहेच मंदिर, पण ते मंदिराची स्वच्छता एवढं छान ठेवतात मंदिर एकदम, तिथं थोडस कचरा नाही तिथं, काही स्मेल नाही त्यांच्या मंदिरामध्ये, एकदम
कलरिंग पण खूप छान केलं त्यांनी.
नाही,
नीटनेटकं.
हा,
असे मंदिर पुण्यात नाहीच आहेत.
पुण्यात
मग काय.
पुण्यात एवढं स्वच्छता ठेवत नाही मंदिरात, आजूबाजूला सगळी घाण असते.
कुठंच नाही एकदम. हम्म.
तर आम्ही बीचवर पोचलो आहे. तर इथं गाडी पार्क केली. तुम्ही रस्त्यावर गाडी पार्क करू शकता एका साईडला, थोडी रस्त्याच्या साईडला. आणि मग बीच बीच बीचवर जायला रस्ते आहेत तिकडून. आता हे सध्या डेव्हलपमेंट चालू आहे इकडं. मे बी फ्युचरमध्ये अजून काहीतरी पार्किंगची व्यवस्था वगैरे होईल, मला एकदम एक्झॅक्ट माहीत नाही आहे. तर आता जातोय बीचवर, ते समोर गेलेत, रवींद्र त्याची फॅमिली समोर गेलेत. तर चला आपण जाऊ. अरे हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढी स्वच्छ बीच आहे, एवढा क्लीन बीच आहे आणि इथं लोकांनी दारूच्या बॉटल, अशी आपल्या लोकांची मानसिकता आहे. दारू प्यायला काही कमी ठिकाण आहेत, हॉटेलमध्ये पिया, घरी पिया, इथे पण पिया, पण असा कचरा, हा कचरा आपल्यासोबत घरी घेऊन जायला पाहिजे ना. बघा हे असे कसे दिसतात. तर कृपया करून असा कचरा करायला नाही पाहिजे एवढ्या चांगल्या जागेवर. एवढा चांगला स्वच्छ बीच आहे तर लोक एवढी घाण करतात. अशा वस्तू आहेत की त्यां त्या समुद्रात गेल्यानंतर तशाच पडून राहतात वर्षानुवर्ष. आणि आपला भगवा. तर sindhudurg मला का एवढा आवडतो, कारण की इथं महाराजांचे चरणस्पर्श झालेत. sindhudurg, सिंधुदुर्गमध्ये sindhudurg किल्ला आहे, देवगडचा किल्ला आहे. हे देवगडचं विंडमिल गार्डन आहे, तर ते पवन चक्क्या दिसत आहे. आणि मग एकदम पांढरी शुभ्र वाळू.
तर I think हे बसण्यासाठी करणार वाटतं, पर्यटकांना बसण्यासाठी. त्याची डेव्हलपमेंट चालू आहे हळूहळू, काम हळू चालू आहे, पण आज ना उद्या होईलच. तर तुम्ही पण मला सांगा कमेंट करून की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणत्या कोकणात सगळ्यात जास्त कोणते बीच आवडतात. खूप लोकांना गणपतीपुळेचा बीच आवडतो, काही लोकांना तारकर्लीचा आवडतो. तारकर्लीचा बीच खरंच चांगला आहे लहान मुलांसाठी, पण गणपतीपुळेचा बीच आहे ना थोडा डेंजर आहे. कारण की आम्ही एकदा गेलो होतो जेव्हा कॉलेजमध्ये असताना, चार पाच जण थोडं समोर गेलो होतो आणि समोर गेल्यानंतर आम्हाला फील झालं की आम्ही परत मागं जातो आहे. तसं समुद्र असं मागं ओढत होता, पण आम्ही आलो पटकन त्यातून समोर, नाही तर तो समुद्र असा आहे की मागं खेचून घेतो, पायाखालची रेती सटकते. या ब्रिजवरून आहे ना आपण आलो. इकडेच कुणकेश्वर आहे, कुणकेश्वर, गजबादेवी. गजबादेवीला जमलं तर बघू आज दुपारी, दुपारी ऊन थोडं जास्त असेल तर मग थोडं एक जेवण वगैरे करून एक आराम करून मग आम्ही गजबादेवीला जाऊ. मागच्या व्हिडिओमध्ये मी कुणकेश्वरचं मंदिर दाखवलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलला बघू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवतो. तर sindhudurgच्या बीचची खासियत हीच आहे, इकडचे बीच एकदम क्लीन आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी आता. इथे खेकडे पण बरेच आहेत, छोटे छोटे खेकडे आहेत. चल, वॉटर एकदम क्लिअर आहे बघा, माझे पाय सुद्धा दिसत आहे. चलिये चलिये. शिवांश घाबरतो पाण्याला, जशी लाट आली तो घाबरला. अरे रेती नको खाऊ, अरे रेती नको खाऊ बेटा, रेती नको खाऊ. कारट लागली तर कसं कर. खेकड्याला घाबरतो तो, खेकड्याला.
इकडे बघ पाणी, इकडे बघ पाणी. अनु अनु हा हसला अनु.
कोली मुंबईच्या किनारी.
ओ फिशवाले अंकल, आम्हाला फिश पाहिजे, फिश फिश पाहिजे.
पाहिजे का फिश?
तुमच्याकडे कोणती फिश आहे अंकल?
कोणती? सुरमई, बांगडा.
तुमच्याकडे फिश कोणती आहे? तुमच्याकडे सुरमई आहे का? सुरमई
सुरमई आहे ना, पाचशे रुपये किलो.
किती किलो द्या? मोठी पाहिजे आम्हाला, मोठी पाहिजे.
दोन किलो, दोन किलो. तुला पाहिजे का?
पाच किलोची पाहिजे आम्हाला, पाच किलोची पाहिजे आम्हाला.
किती मोठी पाहिजे? हे बघा, ही वन पीस वाली कोळी बाई काय मच्छा विकते, मच्छा.
कोणती पाहिजे तुम्हाला?
काय सुरमई आहे, बांगडा आहे,
पामलेट, सुरमई, बांगडा,
कोणती कोणती तुमच्याकडे फिश कोणती आहे?
सौंदाळ आहे.
कोणती आहे फिश?
सुरमई आहे ना. तुम्हाला कोणती पाहिजे?
नाही, आम्हाला हे पाहिजे, भांगडा पाहिजे, भांगडा.
ते पण आहे.
बांगडा
हा, भांगडा नाव कसं काय पडलं?
बांगडा आहे.
बांगडा नाही, बांगडा
भांगडा डान्स करते काय?
बांगडा नाही, बांगडा आहे.
भांगडा डान्स करा, भांगडा डान्स.
ते बघ मम्मी, फिश कोणती आहे तुमच्याकडे?
चला चला चला, आपण त्या बोटीवर जाऊ, बोटीवर. हा, इकडे पाणी खूप क्लिअर आहे, पण आहे ना एकदम खोल आहे इथे समोर, म्हणजे अर्धा माणूस बुडतो एवढं पाणी आहे.
ओ.
ही खाडी आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मे बी आम्ही गजबा देवीला जाणार आहे दुपारी. आता ऊन वाढलं आहे जरा आणि भूक पण लागली आम्हाला, तर आम्ही निघतोय घरी. मग थोडं जेवण करू, आराम करू आणि मग जाऊ गजबा देवीला. तर त्याचा मी व्हिडिओ नेक्स्ट बनवतो, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल नाहीतर. तर भेटूया. Bye bye, thank you very much.